मित्र नमस्कार, एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. मित्र हो, काही दिवसांपासून मुंबईमध्ये कबुतरांचा प्रश्न गाजतो आहे. आपल्या महाराष्ट्राचं गेल्या काही वर्षातलं राजकारण असेल किंवा समाजकारण असेल, सामाजिक जीवन असेल, तर त्यातले मूलभूत प्रश्न काय लोकांसमोरचे असं जर विचारलं तर खूप हास्यास्पद उत्तरं येतील असं सध्याचं चित्र आहे. कारण बघा ना, आपला महाराष्ट्र, आपली मुंबई कोणत्या गोष्टीवर तापते? तर गटाराचं सांडपाणी रस्त्यावर येते म्हणून तापतं का? तर नाही. रस्त्यावर खड्डे पडलेत म्हणून तापते का? तर नाही. 10-10 8-8 दिवसांनी पाणी येतं का म्हणून नाही. कधी पाऊस पडत नाही का, पाऊस पडत नाही म्हणून तापते का? तर असं कधीच होत नाही. कुठल्या विषयावर तापते? तर कबुतराचा विषय. प्राणीमित्र, प्राण्यांची दया करणं, पशुपक्ष्यांवर दया करणं ही आपली संस्कृती आहे, मला मान्य आहे. पण ह्या विषयावर एवढा मोठा गोंधळ करण्याची काहीच गरज नव्हती, काहीच गरज नाही. म्हणजे जो तो आपले धार्मिक संस्कार, आपले सामाजिक संस्कार विसरून या गोष्टीच्या एवढा मागे लागला आणि एवढ्या आक्रमकतेने बोलायला लागला आहे की जवळपास एखादी मोठीच काहीतरी गोष्ट घडते असं वाटू लागतं. मित्र हो, जैन धर्म जो धर्म याविषयी आक्रमक झाला आहे, तर ह्या जैन धर्माविषयी बोलायचं झालं तर हा धर्म खूप शांतताप्रिय असा धर्म आहे. जगाच्या पाठीवर जे काही धर्म आहेत त्यामध्ये शांतताप्रिय असलेला धर्म म्हणजे हा जैन धर्म. कारण या धर्माची संस्कृती ही खूप शांततामय गोष्टीवर आधारलेली आहे. बाकीचे धर्मसुद्धा शांतता शिकवतात, पण त्या धर्मातली लोकं ती शांतता पाळतात का, हा एक मुद्दा खरोखरच चर्चेचा आहे. या बाबतीत एक बोलायचं झालं तर जैन धर्माचे जे मुनी आहेत, वेगवेगळे मुनी आहेत जैन धर्मामध्ये, त्यांना जर तुम्ही बघितलात तर ते बऱ्याच वेळा तोंडावर असं एक हे ठेवतात, मास्कसारखं गुंडाळतात. तर त्यामागची मी काही दिवसांपूर्वी भूमिका जाणून घेतली होती की हे तोंडाला असं का ठेवतात, तोंडावर जिथं आपण आपलं जे तोंड म्हणतो तेवढ्या गोष्टी ते काहीतरी असं लावतात मास्कसारखं. तर त्या मुनीने मला सांगितलं की आपल्याकडून नकळतपणे, म्हणजे आपल्या तोंडामध्ये किटाणू असतात, हे वगैरे काय असतात, जीवाणू किटाणू काय असतील ते, तर त्यांचे चुकूनसुद्धा आपल्या ते तोंडात आले आणि त्यांच्या आपल्याकडून हत्या झाली असं होऊ नये याच्यासाठी ते करतात. चालतानासुद्धा ते डास असेल तर त्याला मारत नाहीत, मुंगी पायाखाली आपल्या येणार नाही याचीसुद्धा ते काळजी घेतात. असा शांततेवर आधारित किंवा अहिंसेवर आधारित असलेला हा धर्म आणि त्यातलाच एक मुनी, जैन मुनी, त्याच धर्मातील एक मुनी अशी भाषा करतो की शस्त्र वेळ पडल्यास आम्ही शस्त्र हातात घेऊ कबुतरांसाठी, अशी भाषा करतो. हे अशोभनीय आहे.
हे अशोभनीय आहे, धर्मालासुद्धा अशोभनीय आहे आणि त्या मुनींनासुद्धा. कारण जैन धर्म मी मगाशी म्हटलं त्याप्रमाणे पूर्णपणे शांततेवर आधारित असलेला धर्म आहे आणि तिथली लोकं जे आहेत जैन धर्मातली ते हे कसोशीने पाळत आहेत. मग आजच एवढं वातावरण बिघडवण्याचं कारण काय, हा एक मुद्दा खरोखरच चर्चा करण्यासारखा आहे. या धार्मिक मुद्द्यावर येतानाच दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे हा जो कबूतर पक्षी आहे, हा कबूतर हा पक्षी नाही आहे, हा ज्याला आपण कबूतर म्हणतोय, तर कबूतर हा पक्षी खरं म्हणायला गेलं तर शांततेसाठी प्रिय असलेला पक्षी आहे, शांतता प्रिय म्हणून तो ओळखला जातो. पण तो कबूतर हा पांढरा कबूतर असतो, पांढऱ्या रंगाचा कबूतर असतो. ह्या कबुतराला आता सध्या ज्या कबुतरांसाठी लढा सुरू आहे किंवा दोन गट पडलेत मुंबईमध्ये आणि ते अगदी हमरातुमरीवर आले, ते कबूतर म्हणजे कबूतर नाही तर तो पारवा पक्षी आहे. आणि हे सध्या आंदोलन चालू आहे ते कबुतरासाठी नाही तर पारवा पक्षासाठी आहे असं म्हणावं लागेल. संपूर्ण प्रकरणात एक गोष्ट आणखी एक महत्त्वाची आहे की धार्मिकता ही ज्याच्या त्याच्या घरामध्ये असली पाहिजे, ती रस्त्यावर किंवा अशी उघड्यावर येऊ नये असं मला वाटतं. कारण जेव्हा आपण मिक्स होतो, जेव्हा आपण एक समाज म्हणून एकत्र येतो, तेव्हा धार्मिकता जर मनात असेल तर समाज वेगळ्या वेगळ्या स्थितीकडे भरकटू शकतो, जी सध्या परिस्थिती महाराष्ट्रामध्ये आलेली आहे, विशेष करून मुंबईमध्ये सध्या जी परिस्थिती आहे ती परिस्थिती अशामुळे उद्भवलेली आहे. धार्मिकता ही प्रत्येकाच्या घरात असली पाहिजे, हा जैन धर्माविषयीचाच विषय नाही. सगळ्या धर्मीयातल्या लोकांना असं वाटतं, कमी अधिक प्रमाण असेल पण सगळ्या धर्मीयांना असं वाटतं की त्यांची धार्मिकता ही रस्त्यावर आली पाहिजे, रस्त्यावर तिचं प्रदर्शन झालं पाहिजे. तर ही गोष्ट खूपच चुकीची आहे. जसं आता जैन धर्म कबुतरांसाठी आंदोलन करतोय, म्हणजे एखाद्या जैन धर्मातल्या लोकांना कबूतर हा पक्षी प्रिय असेल म्हणून त्यांनी कबूतरखाने तयार करावे, त्यांना अन्नधान्य घालावं, हे चुकीचं आहे. जर त्याचा लोकांना त्रास होत असेल तर. उद्या एखाद्या म्हणजे मुस्लिम धर्मियांना डुकर हा प्रिय आहे म्हणून त्यांनी डुकरांना उघड्यावर खाऊ घातलं मनुष्यवस्ती, तर ते आपण सहन करू का? हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. आदिवासी लोक वाघाची पूजा करतात, वाघाला पूज्य मानतात ते, म्हणून त्यांनी वाघोबा आणून जर त्याला ह्याच्यामध्ये पूजला, मनुष्यवस्तीमध्ये आणला त्याला, तर ते आपल्याला चालणार आहे का? हे सगळ्या गोष्टी आपण ध्यानात घेणं गरजेचं आहे. कबुतराला मारा असं कोणी म्हटलेलं नाही मला वाटतं. कबुतरांचे विरोधी जे आहेत त्यांनीसुद्धा असं म्हटलं नाही. फक्त कबूतरखाने हे शहराच्या बाहेर हलवा आणि ज्यांना त्यांच्याबद्दल कळवळ आहे त्यांनी कबुतरांना जगवण्यासाठी शहराबाहेर जायला काहीच हरकत नाही. एवढे रिकामटेकडे जर लोकं असतील तर त्यांनी बाहेर जाऊन कबुतराला जगवावं.
आता राहता राहिला प्रश्न दुसरा, कबुतरांचे जिथे कबूतरखाने आहेत एवढी मनुष्यवस्ती वाढलेली आहे की ही मनुष्यवस्ती, आता ह्याच्यात महत्त्वाचा प्रश्न की कबुतरांच्या वस्तीत आपण मनुष्यवस्ती गेली की मनुष्यवस्तीत कबूतर आली, हा एक खरोखरच मुंबईपुरता जर विचार करायचा झाला तर एक अतिशय वादग्रस्त प्रश्न होऊ शकतो. मित्र, या संपूर्ण प्रकरणात महाराष्ट्राचा स्तर जो आहे, सामाजिक स्तर, धार्मिक स्तर, हा खरोखरच खूप लयाला जातोय असं वाटू लागलं आहे. महाराष्ट्रातील लोक नको त्या प्रश्नाकडे वळता आहेत, जसे राजकारणी वळतात तसे. राजकारण्यांनी तर स्वतःची सगळी शरम लाज डोक्यालाच गुंडाळलेली आहे, पण आपण सुद्धा काही कमी नाही आहोत असं या प्रकरणातून पुढे येतं आहे. आपण इतर राज्यांना, तिथल्या प्रश्नांना, तिथल्या लोकांना इतक्या प्रमाणात नावं ठेवली इतकी वर्ष, पण आपण सध्या कुठल्या परिस्थितीतून जातो याचा प्रत्येकानं विचार करणं गरजेचं आहे. मित्रांनो, मगाशीच मी म्हटलं की धार्मिकता वगैरे या गोष्टीत महाराष्ट्र एवढा गुंतलेला आहे, धार्मिक प्रश्न असतील किंवा धार्मिकता असेल तर हा महाराष्ट्र खरोखरच पुरोगामी विचारांचा आहे का असा प्रश्न आपल्यालासुद्धा पडतो. याच महाराष्ट्रात संत महंत छत्रपती शिवाजी महाराज असतील, स्वातंत्र्य सावरकर असतील, महात्मा फुले असतील, छत्रपती शाहू महाराज असतील, हे जे महनीय पूजनीय व्यक्ती आहेत त्या खरोखरच या महाराष्ट्रात जन्मल्या का, किंवा आपण महाराष्ट्रातच आहोत का, असा प्रश्न नक्की पडतो. अशी सामाजिक परिस्थिती आपण निर्माण केलेली आहे. ज्या प्रश्नांवर लढायला पाहिजे त्या प्रश्नांवर आपण कधीच एकत्र येत नाही, पण जे प्रश्न अगदी क्षुल्लक आहेत त्या प्रश्नांविरुद्ध मात्र रक्तपात घडवतो, रक्तपात घडवण्याची भाषा करतो, आपल्या धर्माचा इतिहास विसरतो, जो शांततेवर आधारित आहे तो आपण विसरतो आणि नको ते छोट्याशा प्रश्नावर एवढं मोठं राजकारण पेटवतो. मित्रांनो, यामध्ये बदल घडणं खरोखरच गरजेचं आहे, अन्यथा महाराष्ट्राचं जे चित्र आहे ते चित्र खूप वाईट पद्धतीनं देशासमोर जाईल यात शंका नाही. मित्रो, व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला Subscribe करायला विसरू नका. पुन्हा भेटू पुन्हा एका नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत नमस्कार.